नमस्कार मंडळी, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? I hope की तुम्ही सर्व मस्त मजेत असाल. तर आज आहे शुक्रवार आणि सकाळची वेळ आहे. माझे सर्व काम आवरले आहेत, फक्त मला फरशी क्लीन करायची आहे आणि कपडे वॉश करायचे आहे, तर तेही मी करून घेईलच. तोच माझे लक्ष तुळशीकडे गेले की मी हे जेव्हा रोप घरून आणलं होतं त्यावेळेस खूप स्मॉल होतं आणि आता खूप हायटेड झालेलं आहे. तर मी तेच ऑब्झर्व करत बसले. तर किचनचंही मी सर्व आवरून घेतलेलं आहे, भांडे वगैरे सर्व वॉश करून झालेले आहे, कुकटॉप पण क्लीन करून झालेला आहे. आणि त्यानंतर रामचं जो सीपी कप आहे पाणी पिण्यासाठी, तेही मी छान गरम पाणी टाकून क्लीन करून घेतले आहे. तर बाकी सर्व आवरलेलं आहे, फक्त फरशी क्लीन करून मॅट टाकायची आहे. तर मॅट मी दररोज टाकते, कारण राम त्यावर खेळतो आणि फरशी थंड असते, त्यामुळे त्यावर तो खेळत राहतो, त्यामुळे मी दररोज टाकते. तर ही जी साडी आणि ब्लाऊज पीस आहे, तर हे मी रामच्या बड्डेच्या दिवशी वेअर केलेलं. तर खूप माझे जे कलिग्स वगैरे आहेत त्यांनी मला व्हॉट्सॲपला वगैरे इन्स्टाला मेसेज टाकलेली की हे ब्लाऊज वगैरे साडी कुठून घेतलेली किंवा कुठे स्टिच केलेलं वगैरे. तर हेच मी तुम्हाला दाखवत आहे की सर्वांना रिप्लाय करणं मला पॉसिबल नाही, त्यामुळे मी म्हटलं की व्हिडिओमध्येच ॲड करून देते. तर हा ब्लाऊज पीस मी बोटनेकमध्ये शिवलेला आहे, छान बो वगैरे अटॅच केलेला आहे आणि हा मीच स्टिच केलेला आहे माझ्या पद्धतीने बॅक हुकमध्ये. आणि फक्त नेटच्या स्लीव्ज वगैरे, त्याला काही अस्तर वगैरे अटॅच केलेलं नाही. आणि ही जी साडी आहे ती मी मूळचंद मिल म्हणजेच आपलं जे तुळशीबागच्या शेजारचं आहे तिथून घेतलेलं आहे. मोस्ट ऑफ साड्या मी सर्व तिथूनच घेतलेल्या आहे आणि माझ्या लग्नाच्या सर्व साड्या ह्या मूळचंद मिलच्याच आहे. आणि त्यानंतर त्याआधी मी तुम्हाला ऑर्गॅन्झा पॅटर्न वगैरे दाखवलो, ते सुद्धा मी मूळचंदमधूनच घेतलेलं. आणि खूप जणांनी ह्या साडीची प्राईस पण विचारलेली, तर ही साडी मला 2040मध्ये बसलेली आहे. आणि बाकी जे आपले पॉईंट्स वगैरे पण ॲड होतात हे तर तुम्हाला माहीतच असेल मूळचंद मिलमध्ये. तर ते मी काही रिडम केलेले, I think 300च्या आसपास माझे पॉईंट होते, ते मी सर्व रिडम केलेले आणि 2040ला तशी मला बसलेली ही साडी. आणि त्यामध्येच ऑर्गॅन्झाचा पेटीकोट वगैरे वेअर करावा लागतो, तर तो माझ्याकडे अवेलेबल नव्हता, त्यामुळे मी कॉटनमधूनच वेअर केलेला. आणि त्यानंतर मी ह्या साडीवरती जी ज्वेलरी वेअर केली होती त्याबद्दलही सर्वजण विचारत होते की कुठून घेतलं काय. तर ही ज्वेलरीसुद्धा मी तुळशीबागेमधूनच घेतलेली आणि लग्नाची माझी सर्व ज्वेलरी ही तुळशीबागेतलीच आहे. तीही मी कधीच्या व्लॉगमध्ये तुमच्याबरोबर नक्की शेअर करेल. तर ह्या बँगल्स 6 सेटमध्ये आहेत, तर तुम्ही कशासोबतही या पेअरअप करू शकता. त्यामुळे ह्या डायमंडमध्ये मी घेतलेल्या आणि I think नेटच्या साडीवरती डायमंडचेच जे ज्वेलरी सेट असतील ते जातात. आणि त्यानंतर हा मी गळ्याचा चोकर घेतलेला एक, तो पण डायमंडमध्येच घेतलेला आणि छान मोती पर्ल्स आहे त्याला खालच्या साईडने आणि डोरी वगैरे आहे पाठीमागे, म्हणजे आपल्या नेकच्या साईजनेच आपण त्याला डिक्रीज इन्क्रीज करू शकतो. तर खूप सुंदर दिसतो घातल्यानंतर. आणि त्यावरतीच असे छानसे असे इयरिंग्स आहे. इयरिंग्स मला एवढे अट्रॅक्टिव्ह वाटलेले नाही, पण ठीक आहे, काम चलाऊ म्हणजे कधीतरी चालून जातं. दुसरे मी यावरती नक्कीच पेअर करील. आणि बँगल्स मला वेलवेटच्या पण हव्या होत्या, पण माझ्या साईजच्या काही मला भेटल्या नाही. तर 2.8च्या मी वेअर करते. मला एकदम अशा लूज बँगल्स आवडतात. कधी कधी 2.6च्या पण यूज करते. आणि त्यानंतर हे मंगळसूत्रसुद्धा मी तुळशीबागेमधूनच घेतलेलं, खूप आधी घेतलेलं आहे, पण मी I think मधीमधीच एकदा दोनदा वेअर केलेलं असेल. आणि हे डायमंडमध्ये आहे, तर हे मी 300 रुपीजला घेतलेलं आणि जे बँगल्स आणि सेट होता तो मी 200ला घेतलेला. त्यानंतर कपडे वगैरे वॉश झाले आणि शांत मी पाणी पीत बसलेले, कारण राम झोपलेला ह्या वेळेस म्हटलं की शांत बसून पाणी पिऊयात. आणि राम झोपलेला 11 वाजलेले ह्या वेळेस. आणि त्यानंतर मी ब्लाऊज वगैरे स्टिच करण्यासाठी घेतलेला. मेजरमेंट्स वगैरे सर्व कट करून आयर्न करून लगेच स्टिच करायला बसलेली. आणि नेकचा पॅटर्न माझा चालू होता, तोच राम उठला, तर त्यालाही माझ्यासोबत बसवलं. लंच वगैरे मी त्याला करून घेतलं सुरुवातीला, कारण त्यानंतर तो क्रँकी नको व्हायला. त्यानंतर त्याला भूक वगैरे लागली तर तो खूप क्रँकी होतो, त्यामुळे पाणी वगैरे पाजून मी त्याला इथे माझ्याबरोबरच बसवलेला. आणि त्याचा मूड फ्रेश होता, कारण झोप पण चांगली झालेली त्याची. 1 वाजलेले त्यावेळेस. आणि त्यानंतर हा ब्लाऊज मी स्टिच केलेला आज, पूर्ण कंप्लीट केलेला. हुक्स वगैरे सर्व मी आजच बसून घेतलेले, तर जेणेकरून मला नंतर वेळ भेटतो नाही भेटतो, कारण नाईटचं शेड्यूल खूप हेक्टिक राहतं आणि राम संध्याकाळच्या वेळेस खूप क्रँकी होतो. आणि त्यानंतर मोबाईलसाठी असा राम रडत राहतो. ज्यावेळेस मी शूट करते ना, तर त्याला वाटतं की काय करते नेमकी, त्याला खूप एक्साइटमेंट असते, त्यामुळे मोबाईलसाठी तो असा रडत राहतो. तर आधीमध्ये मी स्क्रीन दाखवते त्याला, कधी कधी खूप अवॉइड करते, पण कधी कधी द्यावाच लागतो त्याला. त्यानंतर ह्या ज्या कोकोनट ट्रफल आहेत, ज्या की त्याला बड्डेच्या दिवशी यांच्या फ्रेंडने आणलेला, इतकी सुंदर टेस्ट आहे ह्या चॉकलेटची. तर आज चॉकलेट डे आहे, सर्वांना wish you happy chocolate day. तर म्हटलं की रामलाही मी ट्राय करून पाहते. रामला कॅडबरी मोस्ट ऑफ टाईम खूप आवडतात, खूप आधी तो खायचा, मध्ये मध्ये बंद केलेलं, पण आता आवडायला लागले. आणि ही चॉकलेट तर त्याला इतकी आवडलेली, तर 2 टॉफी मी त्याला दिलेल्या आणि दोन्ही त्याने फिनिश केलेला. खूप हात वगैरे सुद्धा खराब केलेत. त्यानंतर माउथ वगैरे सुद्धा मला सर्व क्लीन करावं लागलं त्याचं, त्याने पूर्ण खराब केलेलं शर्ट्स वगैरे. तर पहा तुम्ही त्याची गंमत कसा तो खात आहे. तर खाली पडलेलं सुद्धा उचलून तो खात होता, इतकी त्याला आवडलेली. आणि कोकोनट फ्लेवर त्यामध्ये येत होता, मीही खाऊन पाहिलं. आणि याचा फॉईल पेपरमध्ये रॅप केलेलं, ॲल्युमिनियम फॉईलमध्ये, आणि इतकं छान पॅकेजिंग होतं, खूप ॲट्रॅक्टिव्ह. मला तर तो जो पॅकेट होता तो ओपनच करून होता वाटत, इतकी सुंदर त्याची पॅकेजिंग वाटत होती. तर रामला तशी मी डेअरी मिल्क वगैरे घालत असते, दुसऱ्या काही अजून ट्राय नाही केलेला, कारण 5 स्टार वगैरे खूप चिकट राहते त्यामुळे. तर डेअरी मिल्क वगैरे कधी मी थोडंसं क्रँकी झाला किंवा खेळण्यासाठी वगैरे देते, तर त्यावेळेस हाताने कसा राम चॉकलेट खात आहे.
त्याला खूप आवडतं गोड पदार्थ. त्याला सुरुवातीला आवडायचे नाही, पण आता तो गोड गोड पदार्थ खूप रिअरली म्हणजे खायला लागलाय, सारखा लाडू म्हणा, गुलाबजामुन म्हणा, तर हे सर्व. त्यानंतर मी लंच करून घेतला. तर 2-2:30ची वेळ आहे, तर सिम्पल राईस वगैरे बनवला आणि तेच मी खाऊन घेतलेलं. आणि त्यानंतर रामला इव्हिनिंगमध्ये स्नॅकमध्ये मी डाळिंब पील केलेलं. तर त्याचं खायचं सोडून दुसरीच मस्ती चालू होती. हे पहा कसं दाणे घेतोय आणि फेकतोय. तर सुरुवातीला राम खाण्याच्या आधी असंच करतो की सर्व स्प्रेड करतो, इकडे फेक तिकडे फेक बाऊलमधून घेऊन. त्यानंतर मला त्याला व्यवस्थित खाऊ घालावं लागतं, कारण हाताने तो खूप हळूहळू खातो एक एक पीस घेऊन, त्यामुळे मी माझ्याच हाताने त्याला भरवते. त्यानंतर पहा कसे दाणे फेकतोय सगळीकडे. तर डाळिंब पण त्याला आवडतं, खातो आधीमध्ये. आणि हे जे डाळिंब आहे ते मम्मी आत्ता आलेली रामच्या बड्डेच्या वेळेस, त्यावेळेस घेऊन आलेली घरून, आणि तेच मी त्याला पील वगैरे करून फ्रीजमध्ये ठेवून देते आणि खाण्याच्या वेळेस थोडेसे वॉश करते, जेणेकरून त्याचा रेफ्रिजरेटरचा थंडावा निघून जावा. त्यानंतर आम्ही निघालेलो. ब्लाऊजचं मला थोडं साहित्य आणायचं होतं, कारण थोडंसं मटेरियल मला कमी पडत होतं. तर यांना म्हटलं चला माझ्यासोबत घेऊन येऊया. आणि 5 वाजता हे आलेले, तर जे भांडे आम्ही रामच्या बड्डेच्या जेवण बनवण्यासाठी आणले तेही यांच्या फ्रेंड्सला देऊन टाकायचे होते, त्यांच्याकडून आम्ही आणलेले. आणि हे पहा, हे त्यांचे फ्रेंड्स ज्यांच्याकडून की आम्ही पातेले वगैरे आणलेले. आणि तर म्हटलं त्यांना इथे देऊन टाकावी, त्यामुळे आम्ही घेऊन गेलेलो ते. त्यानंतर रामचा एक बड्डेचा ड्रेस त्यांनीच आणलेला रामसाठी, पण स्लीव्स थोड्याशा त्याच्या टाईट आणि टमीमध्ये त्याला फिट होत होता, तर म्हटलं तोही चेंज करून घेऊया. तर इथे चार भुजा म्हणून शॉप आहे, तिथेच त्यांनी घेतलेला. तर फर्स्ट आम्ही या शॉपमध्ये गेलो, पण त्या शॉपमध्ये काय त्यांच्याकडे अवेलेबल नव्हतं, म्हणजे त्यांच्या 2 ब्रँचेस होत्या. तर नेक्स्ट ब्रँचमध्ये गेलो, त्यावेळेस तिथे भेटलेला आणि काय डिफरंट पॅटर्न वगैरे नव्हते, त्यामुळे मी आहे त्यामध्ये सिलेक्ट केलेला. तर सेम रामनी जो ग्रे कलरचा फोटोशूटच्या वेळेस घातलेला, जो की पप्पांनी घेतलेला त्याला दिवाळीला, त्यामधूनच घेतलेला. फक्त मी डस्टी स्काय ब्लू कलरचा घेतलेला. तर घरी गेल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल की मी कसा ड्रेस घेतलेला रामसाठी. तर हे त्यांचं नेक्स्ट सेकंड ब्रँच आहे, जिथे की आम्ही गेलो आणि रामसाठी ड्रेस चॉईस केला. तर यांना वाटायचं की हुडी पॅटर्नमध्येच घ्यावा, पण म्हटलं ठीक आहे की माझ्या मावस भावाचं पण लग्न आहे, तर लग्नासाठी आम्ही फेब्रुवारीमध्ये जाणार आहोत, तर म्हटलं लग्नाच्या हिशोबानेच घेऊया. तर ड्रेस घेऊन झालेला आणि आम्ही निघालो वाघोलीच्या दिशेने, की जेणेकरून मला ब्लाऊजचे लटकन, लेस किंवा नॉट वगैरे परचेस करायचं होतं. कॅनॉस पेपर वगैरे पण संपलेला, फिनिश झालेला. तर एवढं सर्व साहित्य घ्यायचं असेल तर येथे नाही भेटत, त्यामुळे वाघोलीमध्येच जावं लागतं. तर नेहमीप्रमाणे जे ओम एम्ब्रॉयडरी आहे तिथेच मी शॉप सगळं, म्हणजे त्या शॉपमध्येच मोस्ट ऑफ टाईम सर्व ज्या माझ्या वस्तू असेल त्या मी घेत राहते. तर राम ह्या वेळेस पण गाडीवरती झोपलेला आणि most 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 of time तो गाडीवरती झोपतोच, त्यामुळे यांना त्याला घेऊन बाहेरच थांबावं लागतं.
कारण आतमध्ये खूप कल्ला असतो बायांचा वगैरे. आणि त्यानंतर ह्या शॉपमध्ये गेल्यानंतर मला जे पाहिजे होतं ते मी सर्व सिलेक्ट केलेलं. हे पहा, जे कॅनव्हास पेपर वगैरे, तर ते बिलिंग करत होते की जशी रिक्वायरमेंट आहे मला ब्लाऊजनुसार त्यानुसारच मी परचेस करते किंवा अगदी जे गोल्डन कलरचे नॉट आणि लेस आहे त्याचे एक एक रोल मी घेऊन ठेवलेले आणि बिल वगैरे झालं आणि त्यानंतर पे करून मला बाहेर जाण्यासाठी जायचं होतं. तर मी तुम्हाला हे दाखवत होते की लेहंगा वगैरे स्टिच करायचं असेल तर इतके सुंदर फॅब्रिक्स त्या शॉपमध्ये होते. तर नक्की तुम्ही व्हिजिट करा त्या शॉपला. आणि समोरच एक अजून एक एम्ब्रॉयडरी शॉप आहे जिथे की मला लटकन वगैरे पाहिजे होते आणि ते त्या शॉपमध्ये नव्हते. इथेही सर्व मॅचिंग्स वगैरे भेटतात, तर तिथे येऊन मला जे पाहिजे होतं ते मी कलेक्ट केलं. आणि त्यानंतर मी हे दाखवत होते की संध्याकाळच्या वेळेस वाघोलीमध्ये इतकं ट्रॅफिक जाम होतं, कारण सर्वजण जॉबवरून वगैरे घरी चाललेले असतात किंवा ट्रॅव्हल्स वगैरे हे सर्व गर्दी होऊन जाते एकदम. तर हे रस्त्याच्या अपोजिट साईडलाच उभे असलेले आणि मी इकडून रस्ता क्रॉस करून परत आले. तर ह्याच वेळेस खूप भूक लागलेली, कारण घरून आम्ही फक्त चहा घेऊन गेलेलो आणि स्नॅक वगैरे काहीच नाही घेतलेलं. तर यांना म्हटलं आपण डोसा खाऊयात. तर लोणी स्पंज डोसा आम्ही इथे घेतलेला आणि वाघोलीच्या जे पुणे साईडला जो रोड जातो ना त्याच साईडला आहे, फ्लावरचे वगैरे शॉप आहे तिथे. तर डोसा इतका टेस्टी होता आणि लोणी स्पंज घेतलेला आम्ही आणि खूप टेस्टी डोसा होता तिथे. त्यानंतर घरी येताना आईस्क्रीम वगैरे घेतलेली. तर ही जी मावा आईस्क्रीम आहे जीच आम्ही खूप वेळा हीच आणतो आणि इतकी सुंदर लागते, रामलासुद्धा आवडते. तर थोडंसं तो टेस्ट करतो, पण त्याने डोसा आमच्यासोबत खाल्लेला त्यामुळे त्याला काही भूक नव्हती. तर म्हटलं नंतर मी त्याला दूध वगैरे गरम करून देईल आणि त्यावरती त्यानंतर तो झोपेलच. तर मी दाखवत होते की रॅपरवरती की कोणता आहे. तर चला मी काय परचेस केलं ते तुम्हाला थोडक्यात दाखवून देते. तर हा जो पार्टीवेअर ड्रेस आहे तो मी रामसाठी परचेस केलेला, डस्टी स्काय ब्लू कलरचा आणि रामकडे असा कलर नव्हता त्यामुळे मी घेतलेला आणि लेटर्स वगैरे छान मला डिझाईन वाटलेली आणि जो आहे त्यातच आम्ही रिप्लेस करून घेतलेला हा ड्रेस. आणि त्यावरतीच ही जॉगर भेटलेली ब्लॅक कलरची. तर सेम अशा जॉगर रामकडे 4 जॉगर झाले आणि सेम असे त्याला पार्टीवेअर खूप ड्रेस झाले, कारण 6 ते 7 क्वांटिटीमध्ये त्याला असे ड्रेस झाले असतील. आणि त्यानंतर हे शो बटन्स मी ब्लाऊजसाठी घेतलेले, जे की एम्ब्रॉयडरी शॉप जे ओम एम्ब्रॉयडरी आहे तिथे. त्यानंतर हे सेल घेतलेले, जे की रामचं ड्रम मशीन आहे इलेक्ट्रिक, तुम्हाला दाखवलेले मी यांच्या फ्रेंडने आणलेलं त्यासाठी, ते अजून आम्ही ऑन करून नाही दाखवलेलं. तर मी नक्कीच दाखवेल तुम्हाला की कसं वर्क करतं. त्यानंतर थ्रेड आणि त्यानंतर हे जे लटकन आहे ते हे लटकन घेतले. तर 60 रुपीज मला पीस पडलेला आहे आणि इतके अट्रॅक्टिव्ह नव्हते, पण ठीक आहे म्हटलं की कलर वगैरे मॅच भेटत नव्हता आणि गर्दी पण खूप होती आणि राम झोपलेला त्यामुळे मी पटकन आवरून घेतलं. त्यानंतर हे समोरचं जे शॉप दाखवलं त्यामध्ये मी हे गोल्डन कलरचं परचेस केलेलं, हे मला 50 रुपीजचं पीस पडलेला.
तर पिंकपेक्षा मला हे गोल्डन जास्त आवडलेलं आणि छान वाटत होतं एकदम. आणि त्यानंतर हे जे नॉट आहे ती एक आणलेली मी ब्लाऊजसाठी. सर्व एक एक मीटर घेतलेले आणि ज्या दोन लेस आहेत त्या मी दीड दीड मीटर घेतलेल्या, कारण स्लीव्ससाठी पण मला त्याचा उपयोग करायचा होता. तर जसजसं माझी रिक्वायरमेंट वाढेल त्यानुसार मी रोल्स वगैरे किंवा जे बाकीचं काही इन्स्ट्रुमेंट वगैरे लागेल मला स्टिचिंगसाठी ते मी ॲड करत जाईल. तर सुरुवातीला सर्व जर मी मटेरियल कलेक्ट करण्याचा प्रयत्न केला आणि तर त्यानुसार जर मला ब्लाऊजला स्टिचिंगला वगैरे ब्लाऊज त्या कॉम्बिनेशनमध्ये आले नाही तर ते उगाच घेऊन म्हणजे ठेवल्यासारखं होईल, त्यामुळे मी जास्त परचेस करत नाही. तर ही एक नॉट पहा, एकदम 80 रुपये मीटर मला भेटलेली आणि इतकी सुंदर वाटत होती, मोती वगैरे पर्ल्स व्हाईट कलरचे. तर मी ही 1.5 मीटर परचेस केलेली आणि स्लीव्जला वगैरे आपण लाँग स्लीव्ह शिवल्यानंतर त्याला डाऊनवर्डला लावायला खूप छान दिसते किंवा बॅकनेक, बोटनेक शिवलाय त्याला राऊंडमध्ये लावण्यासाठी. त्यानंतर ही एक कॉपर कलरमध्ये घेतलेली, कारण कॉपर कलरमध्ये आता मुनिया बुट्टीच्या वगैरे साडी आलेल्या आणि खूप फॅशन चालू आहे, त्यामुळे मी ती कॉपर कलरची घेतलेली. त्यानंतर ग्रे आणि हा रॉयल ब्ल्यू कलरचा एक, सॉरी, नेव्ही ब्ल्यू कलरचा एक ब्लाऊज पीस परचेस केलेला. त्यानंतर कॅनव्हास पेपर, ते ब्लाऊज पीस पण मी कॉटनमध्येच घेतलेले. त्यानंतर हे जे मी पोको पॅन्ट आहे एल साईजमध्ये रामला दोन, तर ट्रॅव्हलिंगमध्ये मला सोपं पडतं जो मोठा पॅक आहे तो कॅरी करण्यापेक्षा. तर रामला मी डेलीमध्ये नाही यूज करत, फक्त कुठे ट्रॅव्हलिंगला वगैरे जायचं असेल तर जो स्मॉल पॅक असन सिंगल पीसवाला तोच मी घेते. त्यानंतर हे ड्रम मशीन जे मी तुम्हाला दाखवत आहे, तर हे पहा, असं ऑन केल्यानंतर म्युझिक ऑन ऑफ किंवा व्हॉल्यूम इन्क्रीज, मिनिमम, डिक्रीज करण्यासाठी आणि इतकं सुंदर पाच कलरचं कॉम्बिनेशन होतं. मला तर खूप आवडलेलं हे पहा आणि रामलाही खूप ॲट्रॅक्टिव्ह वाटत होतं. तर चला, आजचा व्लॉग इथपर्यंतच होता की I hope की तुम्हाला आजचा व्लॉग आवडला असेल. जर व्लॉग आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या, स्वस्थ राहा, मस्त राहा. Bye bye.